झारखंड राज्यातील जमशेदपूर पोलीस लाईन मध्ये राहणाऱ्या एकाच कुटुंबातील तीन महिला दोन तीन दिवसापासून अचानक कुठेतरी गायब झाल्या. त्यांच्या घराला कुलूप होते, त्यामुळे त्या कुठेतरी फिरण्यासाठी वा पाहुण्याकडे गेल्या असाव्यात असे शेजाऱ्यांना वाटत होते. पण जेव्हा बंद घरातून अत्यंत उग्र दुर्गंधी येऊ लागली तेव्हा मात्र परिसरात चिंतेचे वातावरण तयार झाले. काहीतरी घडले असावे अशी शंका परिसरातील लोकांना येऊ लागली. पोलिसांना ही माहिती मिळताच रात्री आठ वाजता जमशेदपूर पोलीस घाईघाईने घटनास्थळी पोहोचले. लोकांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच दुर्गंधी पसरलेली होती. पोलिसांनी तातडीने दाराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. पोलिसांचा अंदाज खरा ठरला. त्या बंद घरामध्ये तब्बल तीन मृतदेह सापडलेले होते. मृतामध्ये पोलीस हवालदार सविता, तिची आई लखिया आणि तिची तेरा वर्षाची मुलगी गीता, त्या तिघांचे मृतदेह सडलेल्या अवस्थेत घरात पसरलेले होते. हे हत्याकांड दोन तीन दिवसापूर्वी झाले असावे असा अंदाज पोलिसांनी बांधला. हे मृतदेह ताब्यात घेऊन ते पोस्टमॉर्टमसाठी पाठवून प्रकरणाचा तपास सुरू केला. या घटनेत ठार झालेली सविता ही पोलीस ठाणेमध्ये कामाला असल्यामुळे तिच्याविषयी माहिती गोळा करण्यात फारशी अडचण आली नाही. तीन महिलांचा खून कुणी आणि का केला आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूयात. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल नोटिफिकेशन पण दाबायला विसरू नका. तर बघूया मंडळी, झारखंड राज्याला नक्षलवाद्यांचे ग्रहणच लागले आहे. नक्षलवाद्याकडून वारंवार हल्ले होतच असतात. त्यातील नक्षलवाद्यांच्या एका हल्ल्यात दोन हजार नऊमध्ये सविताचा नवरा कैलास त्याचा मृत्यू झाला होता. त्यावेळी ती गर्भवती होती. तिला मुलगी झाली. तिचे नाव गीता ठेवण्यात आले होते. नवऱ्याच्या मरणानंतर अनुकंपा तत्वावर सविता पोलीस खात्यात नोकरीला लागली. सविताला नोकरी मिळाली, पोटापाण्याची सोय झाली, पण शरीराच्या भुकेचे काय? ड्युटी असली की ती कामात मग्न असायची. घरी परतल्यानंतर घरच्या कामात व्यस्त असायची. म्हातारी आई आणि चिमुकली मुलगी यांची काळजी घेण्यात तिचा बराच वेळ जात होता. पण जेव्हा ती रात्री बेडवर झोपायची तेव्हा मात्र तिला काहीतरी वेगळंच करण्याची आठवण यायची. दिवसभर दमलेल्या अंग कुणीतरी रगडून काढावे, मनसोक्त शरीरसुखाचा आनंद घ्यावा, कामवासना शांत करावी असे नेहमी तिला वाटायचे. तरी पण ते आता काही शक्य होण्यासारखे दिसत नव्हते. पण तिच्या शरीराची आग काही तिला शांत बसू देत नव्हती. तरणी बांड विधवा पाहून अनेक पुरुषांच्या मनात तिच्याबद्दल कामुक विचार येतात. तिला भोगण्याची स्वप्ने अनेकांना पडत असत. सविता ही अजून तरुणच होती आणि तिच्यावरही अनेक जणांचा डोळा होता. त्यातच तिची ओळख तिचा सहकारी असणाऱ्या रामचंद्र यांच्याबरोबर झाली. रामचंद्रचे लग्न झालेले नव्हते व त्याला शरीरसुखाची खूप जास्त गरज होती. तो एस पी यांच्या गाडीवर ड्रायव्हर होता. दोघेही एकाच ठिकाणी काम करत असल्यामुळे त्यांच्यामध्ये बोलणं चालणं होत असे. रामचंद्र तिला एकटीला बघून बोलू लागला, तिच्याशी गप्पा मारू लागला. तिला घरी सोडण्यासाठी जाऊ लागला. कधी कधी तिला तो ड्युटीला सुद्धा घेऊन येत असे. पोलीस गाडीमधून घेऊन यायचे किंवा तिला घरी सोडले जात असे. तर यात कोणाला गैर वाटण्यासारखं काहीही नव्हतं. मात्र रामचंद्राच्या मनात वेगळेच विचार सुरू झाला होता. त्याच्या मनात जे आहे ते पूर्ण होण्यास वेळ लागणार नाही याची त्याला खात्री पटली. नवऱ्याच्या सुखापासून वंचित असलेल्या सविताच्या मनातही कामवासना जागृत झाली होती. ती त्याच्याशी आपुलकीने वागू लागली होती. एके दिवशी तिने त्याला घरी जेवणासाठी बोलवले. तसा तो खूप खुश झाला. ठरल्याप्रमाणे तो तिच्या घरी पोहोचला. तिने त्याचे स्वागत केले. घरात ती एक एकटीच होती. इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. ती म्हणाली, तुम्ही जेवून घेतात का? तो आजूबाजूला पाहत म्हणाला, मला तुमची आई आणि मुलगी ह्या दोघी येऊ द्या, नंतर आपण सर्वजण सोबतच जेवूयात. तेव्हा ती म्हणाली, त्या इथे नाहीत, त्या दोघी गावाला गेलेल्या आहेत. नंतर त्या दोघांनी जेवण केले आणि त्या दोघांनी तिथे मनसोक्त कामक्रीडा पूर्ण केली. दोघांनी एकमेकांना घट्ट आवळून धरले. एकमेकाला कुरवाळत चुंबनाची देवाणघेवाण सुरू झाली. त्यांचे हात मुक्तपणे तिच्या शरीरावर फिरू लागले. तिला कपड्यांचीही अडचण नकोशी झाली होती. त्याने तर तेव्हाच कपडे उतरवले होते. त्याचे तापलेले टणक शरीर तिच्या मुलायम अंगावर घासू लागले. त्याचा जोर वाढला व तो तिच्यावर तुटून पडला. काही क्षणातच बेडवर दोन नागडे शरीर कामवासनेच्या खेळात रमून गेले होते. एकमेकाला रगडत ते मनसोक्त शरीरसुखाचा आनंद लुटू लागले. त्याचे लग्न झाले नसल्याने तो भुकेला तर ती नवऱ्याच्या निधनानंतर सुखापासून वंचित होती. दोन्ही आतुर असल्याने एकमेकांना आवडू लागले. एकमेकांच्या वासना शांत करून ते एकमेकांच्या कुशीत विसावले. एकमेकांना कुरवाळत पुन्हा एकदा संभोगासाठी तयार करू लागले. ती रात्र वासनेने रमून गेली होती आणि दोघांतील अनैतिक संबंध सुरू झाले. चोरून चालू असलेले आपल्या मुलीचे अनैतिक संबंध आता तिच्या आईच्या लक्षात आले. पण तरुण विधवा मुलीची गरज लक्षात घेऊन तिच्या आईने तोंड बंद करून ठेवले. सविताची मुलगी अजूनही लहानच होती. त्याचा फायदा घेत रामचंद्र तिच्याकडे येऊ लागला. तो आला की सविता त्याच्याबरोबर बेडरूममध्ये झोपत असे. तिची आई आणि मुलगी दुसऱ्या खोलीत झोपत असायची. अगदी नवरा बायकोप्रमाणे रामचंद्र आणि सविता यांच्यात नियमित संबंध सुरू झाले. या संबंधाची चर्चा आता पोलीस खात्यातही सुरू झाली होती. पण दोघांनाही कुणाची पर्वा नव्हती. यांच्यातील संबंध सुरू असताना तिच्या आयुष्यात सुंदर नावाचा पंचवीस वर्षाचा एक तरुण आला. सुंदरवर सविताचा जीव जडला. रामचंद्रपेक्षा कमी वयाचा असल्यामुळे तिला आता तो आवडू लागला होता. ती सुंदरसोबत बोलायला लागली होती. त्यांच्यासोबत शरीरसंबंध ठेवू लागली. साहजिकच आता ती रामचंद्रला टाळू लागली. आपल्याला भरभरून शरीरसुख देणारी सविता आता का टाळू लागली आहे असा प्रश्न रामचंद्रला पडू लागला होता. तो वारंवार तिला काय चुकले म्हणून विचारत होता. माझ्याशी का बोलत नाही असे म्हणत तो तिचा पिछा करत होता. त्यामुळे ती कधी कधी त्याला बोलावून घ्यायची, पण ती मनसोक्त कामक्रीडा पूर्ण करत नव्हती. हे जेव्हा रामचंद्राच्या लक्षात आले तसा तो तिच्यावर पाळत ठेवूच लागला. लवकर त्याच्या लक्षात आले की सुंदर हा तिच्याशी खेळ करतो, त्यामुळे ती आपल्यापासून दुरावली आहे.
आपल्या सुखात अडचण निर्माण करणाऱ्या सुंदरवर तो चिडून होता. सविताचे सुख मिळवायचे असेल तर सुंदरला तिच्यापासून दूर केले पाहिजेत असे त्याला वाटू लागले. हा विचार पक्का होत गेला. अखेरीस त्यांनी निर्णय घेतला की सुंदरला संपवायचे, पण सवितासोबत शरीरसंबंध करताना संपवायचे. आता तो सुंदरवर लक्ष ठेवून राहू लागला. दिनांक एकोणीस जुलै रोजी रात्री सुंदर सविताला भेटणार आहे हे रामचंद्रच्या लक्षात आले. कारण सविताला सुट्टी होती, तरी तिने रामचंद्रला घरी येऊ नकोस असे सांगितले होते. ती मला येऊ नको म्हणते, त्याचा अर्थ सुंदर तिच्याकडे येणार असेल असे रामचंद्राला वाटले. असे गृहीत धरून रामचंद्र तयारीला लागला. तो तयार झाला. रात्रीच्या वेळी तो सविताच्या घराबाहेर टेहळणी करू लागला. मध्यरात्र उलटून गेली तरी सुंदर काही आला नाही. रामचंद्र विचारात पडला. आपण बाहेर वाट पाहत बसलो आहे, पण तो तर आत सविताबरोबर मजा करत असेल असे त्याला वाटले. सुंदर तिला भोगण्यासाठी लवकर आला असेल असे विचार करून रामचंद्र संतापाने लाल झाला. रामचंद्र गाडीतून उतरला आणि सरळ तिच्या घराकडे निघाला. त्याने दारावर थाप मारली, पण तिने दरवाजा उघडला नाही. त्यांनी पुन्हा दार थोटावले. आतून सविताचा आवाज आला. ती जागी झाली होती. तिने दरवाजा उघडला आणि त्याला आत घेतले. तुला सांगितले होते ना आज येऊ नको म्हणून, मग का आला? असे सविता म्हणाली. तो रागाने म्हणाला, मी नाही तर कोण, तुझा तो सुंदर आला आहे का? असे म्हणत तो बेडरूमकडे निघाला. त्याला ढकलून ती म्हणाली, तू काय बोलतो तुला कळतंय का? मला सगळे कळते, बाजूला हो, असे म्हणत तिला ढकलून देऊन तो बेडरूममध्ये गेला. पण तिथे कुणीच नव्हते. सुंदर न सापडल्याने रामचंद्र चिडला होता. त्यातच सविता त्याला बडबड करू लागली होती. त्यामुळे रामचंद्रच्या रागात भरच पडली होती. त्याच्या हातातल्या कारच्या गिअर केबलाने त्याने तिच्यावर वार केला. त्यामुळे ती ओरडली आणि तिचा खून केला गेला. ही झटपट सुरू असतानाच सविताची मुलगी आईच्या मदतीला धावली. त्याने त्या मुलीचाही खून केला. दोघांचा जीव घेतल्यानंतर या प्रकरणाची साक्षीदार असलेली सविताची वृद्ध आई जिवंत राहता कामा नये या विचाराने तिचीही हत्या करण्यात आली. रक्तबंबाळ झालेले शव तिथेच टाकून तो पसार झाला. तिसऱ्या दिवशी या तिहेरी खून प्रकरणाची खळबळ सर्वत्र माजली होती. पोलीस तपासाची चक्रे फिरू लागली. एक महिला पोलीस आणि तिच्या आईचा आणि मुलीचा एकाच वेळेस खून झाल्याने पोलीस सतर्क झाली होती. त्यातच तिच्या नवऱ्याची हत्या नक्षलवाद्यांनी केल्यामुळे या केसची दखल वरिष्ठ पातळीवर घेण्यात आली होती. तर पोलीस तपासादरम्यान रामचंद्र हा तिचा प्रियकर घरी नसल्यामुळे पोलिसांना प्रथम त्यांच्यावर शक आला होता. पोलिसांनी आजूबाजूला तपासणी केली आणि रामचंद्र हा गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. रामचंद्र हा शेजारच्या गावामध्ये पळून गेला होता. पोलिसांनी त्याला शेजारच्या गावामधून पकडून आणले होते आणि त्याला हत्येच्या कलमानुसार पोलीस ठाण्यामध्ये जेलमध्ये कैद करून ठेवले होते. मंडळी, शेवटी अनैतिक संबंध हे प्रत्येकाच्या आयुष्याचे वाटोळे.